मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना नेमकं काय आहे त्या संदर्भातील काही नवीन अपडेट्स, महत्त्वाच्या बाबी समोर आल्या आहेत. कृपया लक्षात घ्या, यातील काही माहिती माध्यमातून मिळालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुख्य माहिती म्हणजे काही महिलांना अजून योजना काय आहे हेच माहीत नाही. आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ते काही सर्व जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे जी गरजू पात्र महिलांना आर्थिक मदत करण्याच्या हेतूने चालवली जाते. पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये हस्तांतरित करण्याचा एक घटक आहे. म्हणजे 1500 रुपये थेट ज्या महिलांनी आधार लिंक केलेला आहे अशा महिलांच्या खात्यात जमा होत असतात. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेत पात्र असेल अशा महिलांच्या खात्यात 1500 रुपये थेट त्यांच्या आधार लिंक असलेल्या खात्यात जाऊन हस्तांतरित होत असतात. योजनेची अटी आहेत, उदाहरणार्थ वार्षिक कुटुंबातील उत्पन्न काही मर्यादेपेक्षा जास्त नसणे, महिलाचं वय 21 ते 65 वर्षामध्ये असणे बंधनकारक आहे, आधार लिंक बँक खाते असणे इत्यादी असे बरेच त्यामध्ये नियम व अटी आहे. आपण त्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. आता सध्याचं समस्या म्हणजेच E-KYC करणे अनिवार्य ठेवलं आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, E-KYC केली नाही तर तुमच्यामध्ये काय परिणाम होईल. E-KYC करणे बंधनकारक केले आहे. सरकारने संकेत दिले आहे की सर्व लाभार्थ्यांनी 2 महिन्यात E-KYC प्रक्रिया पूर्ण करावी, अन्यथा 1500 रुपयाचा मासिक लाभ रोखवला जाऊ शकतो. E-KYC तुम्हाला बँकेमध्ये जाऊन करता येत नाही, तो फक्त तुम्हाला e-KYCचा फॉर्म मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर आलेला आहे. आपण त्या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या कालच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकवर जाऊन E-KYC करू शकता. घरी बसून तुम्ही E-KYC करू शकता किंवा तुमच्या जवळील नेट कॅफेमध्ये जाऊन E-KYC करू शकता. त्याचबरोबर नागरिकता तपासणी व अपात्र लाभार्थी ऑडिटमध्ये असे आढळले आहे की सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असतील, यामध्ये पुरुष लाभार्थीही आहेत. सरकारने आयकर विवरण ITR data तपासला. प्रत्येक अर्जदाराची पात्रता निश्चित करण्यासाठी अशी काही सरकार प्रक्रिया करत आहे. किस्ती व्यवस्थापन होणे विलंब म्हणजेच काही महिन्यांच्या किस्तीचे वितरण वेळेवर न होणे ही समस्या येत आहे. उदाहरणार्थ सप्टेंबर महिन्याची किस्त अद्याप काही लाभार्थ्यांच्या खात्यात जमा झालेली नाही. या मुद्द्यावर राजकारण तापले आहे. कोणाकोणाच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला मला नक्की कमेंट करून सांगा. वाढ होणार का? निवडणुकीपूर्वी सरकारने सांगितलं होतं लाडकी बहीण योजनेमध्ये आपण निवडून आल्यावर 2100 रुपयाचा हप्ता करू, पण काही घोषणांमध्ये या राशीला 2100 रुपये करण्याचा विचार असल्याचा दावा आहे. पण सरकारने सांगितले आहे की सध्या आर्थिक अडचणीमुळे तो बदल शक्य नाही. म्हणजे सरकारने निवडणुकीपूर्वी आश्वासन दिले होते आम्ही 2100 रुपये महिलांच्या खात्यात देऊ, परंतु आता सरकार निर्णयावर ठाम नसल्याचं या ठिकाणी स्पष्ट दिसून येत आहे. काही राजकीय बाजूंनी योजना राखणी सुधारण्याच्या किंवा वाढवण्याच्या अपेक्षा आहेत, पण अधिकृत पुष्टी नाही.
जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल की तुमच्या गावातील किंवा जिल्ह्यातील लाडकी बहीण योजनेची स्थिती काय आहे, मला नक्की कमेंट करून सांगा. आपण त्यावर देखील एक व्हिडिओ बनवू. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, लेटेस्ट अपडेट येत असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला लगेच जाऊन तुम्ही सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कुणी जाऊ नका आणि तुम्ही सुद्धा अपात्र आहे की पात्र आहे मला नक्की कमेंट करून सांगा. सप्टेंबर महिन्याचा तुमच्या अकाउंटमध्ये हप्ता आला ते देखील मला कमेंट करून सांगा. जी काही लेटेस्ट न्यूज असेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल.